आदरणीय शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे विचार ऐकण्यासाठी, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचे विचार ऐकण्यासाठी ज्या पद्धतीनं दसरा मेळाव्यामध्ये महाराष्ट्रातील तमाम शिवसैनिक येत होता, त्याचप्रमाणे आज बाळासाहेबांचे आणि दिघे साहेबांचे विचार एकनाथ शिंदे साहेबांच्या मुखातून ऐकण्यासाठी तमाम शिवसैनिक हा राज्यातून मुंबईमध्ये येत असतो. परंतु मी एकनाथ शिंदे साहेबांचं मनापासून आभार व्यक्त करेल, कारण मराठवाडा, त्याचबरोबर विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्र ह्या परिसरामध्ये अतिवृष्टीमुळे जी काही शेतकऱ्यांची हानी झाली त्याचा विचार करता जो आझाद मैदानावर होणारा आमचा मेळावा होता तो गोरेगावच्या नेस्को येथे आता पार पडणार आहेत. आणि शिंदे साहेबांनी सांगितलं की त्या शिवसैनिकांनी ज्या ज्या परिसरामध्ये अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे अतोनात हाल होत आहेत त्याच परिसरामध्ये थांबावं आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना मदत करावी. या ह्या शेतकऱ्यांसाठी शिंदे साहेबांनी मुंबईतून शिवसेनेच्या वतीनं जे जे काही अन्नधान्य किंवा इतर जे काही साधनसामग्री जीवनावश्यक वस्तूंच्या आहेत ती पाठवलेली आहे. सव्वीस वस्तू त्यामध्ये आहेत आणि त्यामध्ये सगळ्या गोष्टी ज्या सर्वसामान्य गोरगरीब कुटुंबियांना लागतात त्या वस्तू पाठवलेल्या आहेत आणि त्या वस्तूंचं वाटप करावं आणि जी काही मदत शेतकऱ्यांना हवी आहे ती मदत करावी. ही वस्तुस्थिती आहे की महापूर बऱ्याच ठिकाणी राज्यामध्ये आलेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये मदतीचा पूर हा शिंदे साहेबांच्याच माध्यमातून सर्वसामान्य गोरगरीब शेतकऱ्यांना मिळणार आहे आणि त्या पुराचं आम्ही समर्थन करतो. ज्या ज्या आमच्या शिवसैनिकांनी मदतीचं किट आमच्या शिंदे साहेबांना दिलं, तळागाळातला आमचा जिल्हा प्रमुख, शाखा प्रमुख, विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख, गटप्रमुख सुद्धा शिंदे साहेबांकडे मदत घेऊन येतोय आणि आमची ही मदत आहे, ही मदत तुम्ही सर्वसामान्य पूरग्रस्त झालेल्या शेतकऱ्यांना पोहोचवा असं आवाहन करतात. आणि त्या माध्यमातून सव्वीस जीवनावश्यक वस्तूंचे किट जे आहेत कालपासून प्रत्येक ठिकाणी न्यायला सुरुवात केली, जायला सुरुवात केली शिवसैनिकांनी आणि गोरगरीब शेतकऱ्यांना ती आता पोचायची सुद्धा व्यवस्था करण्यात आलेली आहे.
महायुती असेल या महा- महाविकास आघाडी अनेक वेळा दिल्लीमध्ये दिसून येतात, मात्र त्यांचं म्हणणं आहे की दिल्लीची बूट चाटेगिरी केली नसती.
अहो, तुम्ही आम्हाला काय सांगताय? महाविकास आघाडीची स्थापना झाली किंवा राज्यामध्ये भारतीय जनता पक्षासारख्या हिंदुत्ववादी पक्षाची आस सोडून तुम्ही ज्या पद्धतीने दिल्लीची चाटुगिरी करत होतात ती चाटुगिरी तुम्हाला चालत होती. ज्या लोकांनी गेल्या अनेक वर्ष बाळासाहेबांच्या नावानं लाखोल्या वाहल्या त्यांच्याबरोबर तुम्ही बाजूला मांडीला मांडी घालून बसत होतात, तेव्हा तुम्हाला दिल्लीची चाटुगिरी वाटली नाही. आजही छोट्या छोट्या गोष्टीसाठी मी याच्याबरोबर युती करू का, मी याच्याबरोबर आघाडी करू का म्हणून तुम्ही दिल्लीचे उंबरठे झिंजवता. दहा वेळा तुम्हाला बोलवल्यानंतर सुद्धा मागच्या शेवटच्या लाईनीमध्ये तुम्हाला बसवलं जातं. हा अपमान सहन करता तुम्ही. बाळासाहेब असताना असा अपमान कुणी शिवसैनिकांचा सुद्धा झाला नव्हता, तो अपमान आता तुमचा होत आहे, विसरताय का तुम्ही? तुम्ही आमच्यावर काय आरोप करताय? व स्वतःकडे जरा एक आरसा घ्या आणि स्वतः त्या आरशामध्ये बघून तुम्ही तुमच्याबद्दलच बोलताय की का अशी जाणीव तुम्हाला होईल.
मात्र त्यांना विचारलं असं पालकमंत्री या धाराशिवचे नाव नव्हतं, त्यांनी सरळ शिवीगाळ भाषेत शिवीगाळ केलेली आहे की तुम्ही काय मदत पोचवली असं विचारलं असता तुम्ही म्हणजे सरकार
संजय राऊतांची कुठलीही शिवी मला लागत नाही, कारण मी माझ्या आईप्रमाणेच संजय राऊतांच्या आईवर प्रेम करतो आणि संजय राऊतांच्या आईचं माझ्यावर जीवापाड प्रेम आहे. ती दर आता दिवाळी आलेली आहे, दर दिवाळीला ती माझ्यासाठी खास जी लाडू बनवते त्यातील बेसनाचे लाडू माझ्यासाठी ठेवत असतात. त्यामुळे त्यांनी मला तरी त्यांना शिव्या देऊ नये, कारण मला दिलेल्या शिव्या त्यांनाच लागतात. त्याच आठवड्यामध्ये मी धाराशिवचा परत एकदा जिल्हा दौरा करणार आहोत आणि साधारणतः आठ नऊ तारखेला काही शालोपयोगी सामान म्हणजे विद्यार्थ्यांना ज्या मदतीची गरज आहे, आमच्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना जी मदत आमच्या शिवसेनेच्या माध्यमातून राज्य शासनाच्या माध्यमातून दिली जाते त्या व्यतिरिक्त जी काही जी काही मदत करता येईल ती सर्वतोपरी मदत आमच्या मराठवाड्या आणि प्रामुख्यानं धाराशिव जिल्ह्यातील गोरगरीब शेतकऱ्यांना मी करणार आहे.
एस टी संदर्भातला निर्णय निघालाय का, काय भाडेवाढ करण्यात आली?
नाही नाही, भाडेवाढ वगैरे काही झालेली नाही. एस टी महामंडळाच्या काही गेल्या अनेक वर्षापासूनच्या परंपरा असतात की काही दिवाळीच्या सुट्टीमध्ये वगैरे जे काही रू मोठे रूट असतात त्या रूटवर दहा टक्के अतिरिक्त चार्ज हा लावला जातो आणि त्यामुळे हे पंधरा दिवसासाठी ती फक्त अतिरिक्त चार्ज तो असतो. त्यामुळे ही गेल्या अनेक वर्षापासूनची एस टीची ती परंपरा आहे, त्यामुळे ते भाडेवाढ वगैरे त्याला काही असं म्हणता येणार नाही.